नमस्कार, स्वागत आहे आपले व्हॉइस ऑफ लोकसुराज्यमध्ये. मी दीपक शिंदे आणि आपण पाहत आहात व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. Ramtekडीत भटक्या कुत्र्यांचा कहर झालेला आहे. लहान मुलांवर हल्ले तसेच नागरिक भयभीत झालेले आहेत. Ramtekdi परिसरातील सर्वे नंबर एकशे दहा शांतीनगरमधील प्रथमा इमारतीच्या मागे समाज मंदिराजवळ गेल्या काही दिवसांपासून भटक्या कुत्र्यांची अक्षरशः दहशत निर्माण झाली आहे. लहान मुलांवर हल्ले, नागरिकांना चावे अशी भीषण प्रकरणे समोर आली आहेत. परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मुलांना घराबाहेर सोडणे देखील धोकादायक बनलं आहे. नागरिकांनी अनेक वेळा पुणे महानगरपालिका कडे तक्रार करूनही यावर अजूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे संतप्त भावना उफाळून आल्या आहेत. या प्रकरणी झोपडपट्टी सुरक्षा दलचे संघटक दत्ता_कांबळे यांनी तत्काळ प्रतिक्रिया देत महापालिकेला इशारा दिला आहे. महापालिकेने जर वेळेत भटक्या कुत्र्यांवर बंदोबस्त केला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन घेऊ. हा प्रश्न नागरिकांच्या जीवाशी संबंधित आहे, त्यामुळे महापालिकेने तातडीने कारवाई करावी. महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दलचे दत्ता_कांबळे, महाराष्ट्र संघटक राज्य काय म्हणाले ते आपण पाहू.
नमस्कार, मी दत्ता_कांबळे, राज्य संघटक, महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल. सर्वे नंबर एकशे दहा, शांतीनगर, Ramtekdi, Hadapsar या परिसरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट आहे आणि शासन, प्रशासन आणि पुणे महानगरपालिका, आरोग्य विभाग याच्याकडे डोळेझाक करत आहे. त्यांना वारंवार या संदर्भातले सूचना, विनंत्या करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. या विषयामध्ये एक तीव्र आंदोलन करण्याची वेळ मला वाटतंय आलेली आहे. धन्यवाद.
या आणि अशाच घडामोडीसाठी पाहत राहा व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.